पागल जैसा हो गया भाई। एक बंदा कॉलेज से मेरा सामने आया, अचानक से फिर से गायब हो गया। लेकिन इसने मेरे को देखा नहीं, देखा अभी।
आता है बाद में चाय पीने को.
हाँ, उधर ही देखा।
स्कूल के पास गया होगा। वो तो आया था ना फार्म पर।
मैं फार्म से उतना दूर नहीं गया था, फार्म से आगे था कहीं। तो मैं उधर ब्रिज, जो ट्रेन का जो ब्रिज है ना, उधर मैं एक बंदा देखा।
तो भागा है ना, बोट के ना
हाँ, मैं वही सोचा ये बॉट है, उसके पीछे मैं भागा जैसे देखा अचानक से वो गायब हो गया। उसके बाद मेरे को दूसरा,
अगर अकेले बंदे मारा तो चूहे बंदे अपने सामने।
उसके बाद एक दूसरा बॉट मिला फिर।
और वो कैप करके मारा उसको।
उसके बाद आगे
अरे उसके एक्सेप्ट नहीं करते ना रिक्वेस्ट इसके बाद।
Welcome मित्र, स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो. आपण आलो इराणी कॅफे, भारती विद्यापीठ, कात्रज, पुणे. हो बघा, इकडे मस्त सिटिंग अरेंजमेंट आहे. आता थोड्या वेळ इकडे चहा प्यायला येतील. चाय इराणी कॅफे आहे, भारती विद्यापीठ, कात्रज, पुणे. आणि इकडे बघा सिटिंग अरेंजमेंट किती छान आहे. हो बघा मस्तपैकी. हो, भारती विद्यापीठ कॉलेज, पुणे. हो, good morning, good morning, very good morning, good morning, good morning, good morning. हो, P I C T college, Pune. You are watching live from Pune, Maharashtra. हो, welcome मित्र. बा भारती विद्यापीठ कात्रज, पुणे. आणि इकडे कॉलेज कॅम्पस आहे. आणि बघा, हे नवीन हॉटेल उघडलेलं आहे, तर सहा महिने झालेले आहेत. बघा किती मस्त कॅफे आहे, इराणी कॅफे.
तो थिएटर के बाजू में एटीएम है और
आज आपण इकडे शूटिंग करायला येणार आहोत. इकडे मस्तपैकी माझ्या घराजवळच आहे इराणी कॅफे. हो, welcome, welcome, स्वागतम सुस्वागतम. मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. Welcome to Marathi one man show. You are watching live from Pune. Good morning, good morning, hi, good morning, good morning everybody, good morning, good morning. स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये. Good morning, face smile. हो, चॅनलला सबस्क्राईब करा मित्र. कॉमेडी चॅनल आहे नवीन नवीन जे असतील त्यांनी स चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा, मस्त हॉटेल आहे इराणी कॅफे. आणि इकडे मस्त इथे चहा बन मस्का मिळतो. आता थोड्या वेळाने हळूहळू गर्दी चालू होईल आठ वाजला आठ वाजल्यानंतर. हो, लवकर उघडलेलं आहे दुकान. हो, शॉप जे आहे नवीन नवीन आहे. इराणी cafe, opposite to P I C T college. हो, this is a P I C T college. I love P I C T.
Welcome to Marathi one man show channel. स्वागत आहे तुमचे. Good morning, you are watching live from Pune, Maharashtra. हो, क्रिसमस ट्री. स्वागत आहे तुमचे. चला मित्र, आपण इकडे सकाळी चहा प्यायला येणार आहोत, पण आत्ता नाही, थोड्या वेळाने. हम्म. तुम्हाला म्हटलं चला दाखवा, आज आपण इकडे शूट करणार आहोत. Welcome मित्र, स्वागत आहे तुमचे. Welcome welcome, स्वागतम सुस्वागतम. मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. हो, आठ वाजल्यापासून इकडे गर्दीला सुरुवात होईल. आता आपण त्यासाठी लवकर आलो. आठ वाजता आपण शूटिंग काढता येणार नाही. आता चहाचं हॉटेल उघडलेलं आहे, भारतीय विद्यापीठ कात्रज पुणे. इराणी कॅफे. इकडे सगळे इराणी स्टाईल चहा मिळतो, बिस्किट्स, नानकेट, केक. आता आपण दाखवलं तुम्हाला. हम्म.